पंतप्रधान narendra modi यांना जीवे मारण्याची तयारी सुरू आहे अशी माहिती देणारा फोन mumbai पोलिसांच्या मुख्य नियंत्रण कक्षात बुधवारी रात्री आला होता. या बुधवारी रात्री आलेल्या फोनमध्ये एका महिलेने पोलिसांना पंतप्रधान narendra modi यांना मारण्यासाठी त्यांच्याकडे शस्त्र असल्याचं सांगितलंय आणि त्यानंतर या महिलेने आपला दूरध्वनी बंद केल्याची माहिती कळतीये. हा दूरध्वनी आल्यानंतर पोलीस नियंत्रण कक्षात एकच खळबळ उडाली असून सर्व यंत्रणांना सतर्क करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता राज्यामध्ये महाराष्ट्राच्या सरकार स्थापनेसाठीच्या शपथविधीची तयारी चालू असताना अचानक आलेला हा फोन राज्यामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण करतोय. या महिलेला वारंवार संपर्क साधण्याचा प्रयत्न करण्यात येतोय, मात्र अद्यापही कुठलंही उत्तर मिळाल्याची माहिती समजत नाहीये. अखेर या घटनेची mumbai पोलिसांनी गंभीर दखल घेतली आणि तातडीने या फोन करणाऱ्या व्यक्तीचा शोध सुरू केलाय. दरम्यान दूरध्वनी करणाऱ्या महिलेला आता चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलेलं आहे. या प्रकरणी mumbai च्या अंबोली पोलीस ठाण्याचे पोलीस अधिक तपास करतायत. प्राथमिक तपासात समोर आलेल्या माहितीनुसार या महिलेची मानसिक स्थिती ठीक नसल्याचं निष्पन्न झालंय. 34 वर्षीय महिलेची सध्या चौकशी सुरू आहे. निवडणूक निकालानंतर सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू असतानाच थेट पंतप्रधान narendra modi यांना ठार मारण्याची धमकी देणारा फोन आल्यामुळे साहजिकच राज्यामध्ये खळबळ उडाली आहे. गेल्या वर्षीही अशाच प्रकारे अफवांचे सुमारे 100 दूरध्वनी mumbai पोलिसांना आले होते. यावर्षी ऑक्टोबर महिन्यात अशा धमक्यांच्या दूरध्वनीने 100 गाठली होती. नुकतंच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला एक धमकीचा दूरध्वनी आला होता. हा दूरध्वनी रिझर्व्ह बँकेच्या कस्टमर केअर क्रमांकावर आला होता. फोनवर असलेल्या व्यक्तीने स्वतःला लष्कर ए तोयबाचा CEO असल्याचं सांगितलं होतं. बँक बंद करा, मोटार गाडी धडक देणार आहे अशी आरोपीने धमकी दिली होती. मात्र हा खोडसाळपणा असल्याचा पोलिसांना संशय आहे. दुसरीकडे उद्योगपती मुकेश अंबानी यांचे पुत्र अनंत अंबानी यांच्या लग्नात बॉम्ब असल्याचं ट्विट करणाऱ्याला mumbai पोलिसांनी गुजरातमधून अटक केली होती. हे ट्विट 13 जुलै रोजी करण्यात आलं होतं. त्याशिवाय mumbai पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला दूरध्वनी करून अस्लम अली कराची पाकिस्तानमधून 350 किलो RDX घेऊन mumbai त आलाय. तो महालक्ष्मी विमानतळ आणि रेल्वे स्थानकांवर RDX ठेवणार असल्याचीही माहिती देणारा दूरध्वनी आला होता. दरम्यान हा कॉल सुद्धा खोटा असल्याचंच त्यावेळेला निष्पन्न झालं होतं. दरम्यानच्या काळामध्ये अभिनेता सलमान खान, शाहरुख खान यांना सुद्धा धमकीचे दूरध्वनी व संदेश आल्याचं mumbai पोलिसांनी सांगितलं होतं. याशिवाय उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना सुद्धा धमकी देणारा संदेश पोलिसांना प्राप्त झाला होता. दरम्यान या सगळ्या धमक्यांच्या खोट्या कॉल्समध्ये आता पंतप्रधान narendra modi यांना मारण्याचा कट रचला जातोय असा कॉल पोलिसांना आलेला आहे आणि या कॉलची गंभीर दखल घेत आता या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू आहे. दरम्यान या एकूण प्रकरणाविषयीचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी loksattaच्या YouTube चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.